नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. मित्रांनो आणि भक्तजनांनो, आज मी तुम्हाला माझ्या नर्मदा परिक्रमेमधील एक सुंदर असा anubhav सांगतो, जो खरा तर माझा नाही आहे, प्रशांत कुलकर्णी नावाच्या एका परिक्रमावासींचा आहे. त्यांनी चालता चालता मला तो anubhav त्यांचा सांगितला होता. त्यांनी परिक्रमा ही जबलपूर मार्गे उचलली होती. सगळ्यात पहिलं जल हे त्यांनी जबलपूरमधून उचललं आणि तिथून त्यांची परिक्रमा सुरू झाली होती आणि मला ते मध्ये भेटले होते. तर आम्ही बोलता बोलता मैयाचं स्तुतीपर काही शब्द निघाले आणि मैया कशी कृपा करते याच्यावरती पण आमची चर्चा झाली. चर्चेमध्ये मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही तुमचे anubhav सांगा, माझे तर ऐकलेत तुम्ही, आता तुम्ही एखादा तुमचा anubhav सांगा. तर त्यांनी मला त्यांच्या अनुभवाची सुरुवात केली सांगायला. परिक्रमेत असताना ते एका गावामध्ये पोहोचले आणि त्या गावामध्ये एक मंदिर होतं. त्यांना वाटलं की आज इथंच मंदिरातच पडाव करूयात, कशाला पुढं जायचं म्हणून. मग त्यांनी तिथं विचारणा केली की बाबा मी इथं ह्या मंदिरात आज थांबू शकतो का? आणि योगायोगाने तिथला जो गृहस्थ होता, मंदिरामधला पुजारी, त्यांनी सांगितलं, बाबाजी आप यहाँ पे रुक सकते हैं, अगर आप चाहते हैं तो आप रुक जाइए, मंदिर को बस रात में पूरा बंद कर लेना है, बस इतना ही आपको करना है. तो बोला, ठीक है मैं कर लूँगा, आप बोलो कैसा क्या करना है. तर त्यांनी त्यांना आसन लावायला जागा दिली की मंदिरात तुम्ही ह्या या ठिकाणी तुमचं आसन लावा. मग यांनी छानशी यांची पूजा केली आणि मंदिरात सुद्धा पूजा झाली. ते पंडितजी आणि हे मग यांचं बोलणं सुरू झालं, काय काय नाही, कुठले आहेत. मग त्यांना फार अट्रॅक्शन असतं बाकीच्या मंडळींना की कशी परिक्रमा सुरू केली, काय केलं, तुम्हाला काय असा मनामध्ये विचार आला की ज्याने तुम्ही परिक्रमा, उत्सुकता असते भरपूर. आणि त्या उत्सुकतेपोटी त्यांनी त्यांना विचारलं. यांनी यांचे भरपूर चालता बोलताचे धक्केबुक्के सांगितले. ठीक आहे म्हणे, आता आज तुम्ही इथं थांबलेत म्हणे, तर तुम्हाला नक्की ह्या मंदिरात मोठा anubhav येईल. ते म्हणे असं का बरं? ते म्हणे येत असतो म्हणे. माझे वडील, मग तो पंडितजीने सांगायला सुरुवात केली की माझे वडील हे ह्या मंदिराचे फार जुने पुजारी आणि फार सुंदर असे भजनं म्हणायचे म्हणे इथं. तर त्यांची असं काही लोक म्हणतात की त्यांचे कधी कधी इथे आम्हाला आवाज येतात रात्रीचे म्हणून. म्हणून मी तुम्हाला आत्ताच वॉर्न करतो, आत्ताच तुम्हाला मी सावध करतो की इथं असं असं होऊ शकतं, तुम्ही काही घाबरू वगैरे नका. तर हा म्हणे परिक्रमाशी मी मला काय मग या आहे म्हणे माझ्यासोबत, आम्हाला कशाची भीती. हो ठीक आहे म्हणे, भीती तर काहीच नाही म्हणे, पण मी तुम्हाला सांगतो म्हणे. मग झालं आता यांना थोडंसं हेच मंदिर लावून घ्यायचं, असं कोणी पूर्णपणे मंदिराचे फाटक होते की मधून लॉक लावला तर बाहेरून जेव्हा माणूस उघडेल तेव्हाच मध्ये एंट्री, अदरवाईज सगळीकडून पॅक होतं, असं मंदिर होतं ते. ते यांचे झाले सगळं जेवण वगैरे, त्या बाबाजींनी त्या बा पंडितांनी यांना जेवायला दिलं, जेवण झालं यांचं छान. आणि मग हे पंडितजी गेले निघून. मग यांनी लॉक लावून घेतला आणि आतमध्ये यांचं काय जो हरिपाठ भानगडी केले आणि झोपले अंगावर घेऊन. आता अंगावर पूर्ण डोक्यावर, थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे पूर्ण डोक्यावर घेऊन झोपलेत ते. आणि रात्री मध्यरात्री त्यांना असा दरवाजाचा आवाज आला, खटाखट खटाखट. यांना काही सुधारलंच नाही का नेमकं काय झालं बाबा आता. पण मग भीती का बाबा आपण ते एकटेच इथं उगी कशाला, कोण आहे काय. यांनी काही रगीच्या वरती डोकं काढलंच नाही, झोपले हे असे डोक्यात आवाज आला. आता यांना यांच्या आजूबाजूला पायांचा आवाज सुरू झाला, जसं कोणी चालतंय. मग यांना कळालं की कोणीतरी मध्ये घुसलंय बाबा. आणि त्यांच्या हेही लक्षात आलं की आपल्याला पंडितजींनी काय सांगितलं होतं. मग यांनी गोधडीमधूनच आवाज दिला रगेतून की पुजारी जी दिखते हैं. तर इकडून फक्त असा आवाज आला, हम्म, अरे आज मग हे बोलायला फार हुशार होते हे म्हणे, मग आज आज का दिन तो बहुत अच्छा है, ग्यारस का दिन है, भजन बिजन हो जाए हरी के, हे असं म्हटले. मग काय तिकडून जे माणसाचा हसायचा आवाज सुरू झाला आणि जे रात्रभर भजनं सुरू झाले. यांनी काही डोकं यांच्या रगीच्या वरती काढलंच नाही, पण रात्रभर भजनं चालू, रात्रभर सुंदर भजनं ऐकत होते हे. तिथं रात्रभर छानसं भजन चालू, असा यांचा तो रात्रीचा प्रवास. सकाळ झाली, भजनं बंद झाली.
कोंबड्यांनी आवाज दिला. बाबाजींनी आता पूर्ण हिमतीने यांची रग जोरात फेकली. पाहता तर पुढं बाहेर कोणी नाही, काही नाही, जशी तशी र आपला लॉकही जसाचा तसाच आहे, सगळं जिथलं तिथं आहे. आणि यांचा विचार पडला की आता रात्रभर भजन माझ्याजवळ बसून कोण म्हणत होता. यांनी नर्मदा माईचे आभार मानले आणि असेही anubhav येतात. असा एक त्यांचा हा छोटासा सुंदर anubhav होता. आणि मी हा तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगितला आहे. हा खरा तर फार मोठा आहे anubhav आणि फार चांगला anubhav आहे. आणि नर्मदा आई जेव्हा आपल्यासोबत असते तेव्हा कोणत्याही वाईट ताकदीची ताकद नाही की आपल्याला हातसुद्धा लावू शकेल म्हणून. ती तिच्या अंगावर काही येऊ देऊन देणार नाही. एवढी तर नर्मदा माईबद्दल मला माझ्या परिक्रमांमध्ये मला एवढं तर माहितीच आहे की आई तिच्यावर काही येऊ देत नाही, कधीच येऊ देत नाही. नर्मदे हर. आपल्याला जर हा माझा सांगितलेला एक anubhav आवडला असेल तर कृपया मला सांगा. माझे जवळपास दोन परिक्रमा आहेत पूर्णपणे दोन, आणि तिसरी वाहनाची आहे जी मी सगळ्यात पहिले केली होती. त्याचेही हे सुंदर anubhav आहेत. जर लोक काहीही सांगत की बसने होत नाही किंवा पायीच होती किंवा पा चालत होत नाही, असं काहीही नसतं. तुम्ही परिक्रमा करा, तिच्या नावाने निघा, तुमची बसचीही परिक्रमा सिद्ध होते. फक्त एवढे फिरायला बोटिंग बिटिंग नका करू आणि परिक्रमा ही परिक्रमासारखीच करा. चल नर्मदे हर.